शुभविवाह या मालिकेच्या तेवीस जानेवारीच्या भागामध्ये पौर्णिमा डायनिंग टेबलवरती बसलेली असते आणि कुठे राहिली ही मनू, मला इतकी भूक लागले ना, पण या मनूचं काम म्हणजे मुळूमुळू गोगलगाईसारखं. भूक लागल्यावरती कधीच वेळेवरती नाश्ता जेवण येणारच नाहीये. किती वेळा हिला सांगितलंय जरा हातपाय चालवत जा, पण नाही, मुळूमुळू बसले करत, काय करते काय माहिती, असं म्हणत इकडे आता पौर्णिमा बडबड बडबड करत असते. आजी चिडते आणि पौर्णिमा अगं तू काय फक्त बसून खाणार का? तिकडे भूमीची तब्येत बरी नाहीये, ती डॉक्टरांकडे जाण्याची तयारी करते, सगळ्या कामांचा लोड एकट्या मानसीवरती आलेला आहे आणि तू पण या घरची सून आहेस ना, त्यामुळे तुला जर का काही हवं असेल किंवा या घरच्यांना काही हवं असेल तर जरा हातपाय तू हलवलेस तरी काही बिघडणार नाहीये. फक्त एकट्या मानसीने आणि भूमीने कामाचा मक्ता नाही घेतलेला आहे, तुला सुद्धा या सगळ्यामध्ये जरा हातपाय हलवणं हे आवश्यक आहे, ही गोष्ट जरा समजून घे, असं म्हणत इकडे आता आजी चांगलीच पौर्णिमाला सुनावते. त्यावरती इकडे आता लगेचच नीलांबरी म्हणते, अहो काय ना त्याचं आजी, म्हणजे ना माझ्या पुन्नोला कामाची सवय नाही ना. आजी म्हणते कामाची सवय कुणालाही लग्नाच्या आधी नसते, पण लग्नानंतर एक एक करत नवऱ्याला काय पाहिजे, घरच्यांना काय पाहिजे असं म्हणत बायका बरंचसं काय काय शिकतात, पण तुमच्या पुन्नोला काही शिकायचंच नाही, ते काही नाही. घरामध्ये एक उदाहरण घडून गेले तेवढं उदाहरण खूप झालं, आता मला या घरामध्ये अजून कोणत्या बाबतीत काही हे करायचं नाहीये, सगळी कामं जरा शिकून घे, असं म्हणत आजीने चांगलीच पौर्णिमाची खरडपट्टी काढलेली असते आणि पौर्णिमाला या सगळ्यामध्ये चांगलंच आता सुनावलेलं असतं. तोपर्यंत तिकडे आता मानसी येते आणि आजी सगळा ब्रेकफास्ट झालेला आहे. यावरती पौर्णिमा म्हणते दे दे लवकर दे, इतकी भूक लागले ना. आजी म्हणते एक मिनिट मानसी, तिला काही देण्याची गरज नाहीये, हे बघ तुला हातात कोणतीही गोष्ट मिळणार नाही, उठ आणि सगळ्यांना पहिले सर्व कर. यावरती पौर्णिमा म्हणते नाही मला भूक लागले. आजी म्हणते जोपर्यंत तू सर्व करत नाहीयेस ना तोपर्यंत तुला काही खायला सुद्धा मिळणार नाही. यावरती आता पौर्णिमा एकदम गप्पच बसते, काय बोलावं ह्या आजीला, आणि ती काहीतरी उलट बोलणार, पण तितक्यात इकडे नीलांबरी सावध पवित्रा घेते आणि पुन्नो अगं सध्या त्यांच्या हातात सत्ता आहे, सध्या आपल्या हातात काही आहे का असं हळूच तिला आवाजात सांगते, त्यामुळे काही झालं तरी त्यांचंच तुला ऐकावं लागेल ना, नाहीतर नाहीतर ज्याप्रमाणे रागिणी ताईंची घरातनं झाले की नाही वरात तशी तुझी पण निघेल, असं हळू दबक्या आवाजामध्ये इकडे आता पौर्णिमाला जरा चार गोष्टी शिकवलेल्या असतात तिच्याच आईने. मग पौर्णिमाला कळतं की नाही नाही जे काही आई बोलते तेच मला करायला पाहिजे. मग काय लगबगीने पौर्णिमा उठते, पौर्णिमा उठते आणि दे दे अगं दे दे इकडे मी करते ना. अगं तू कशाला करतेस, मी करते मानसी. अगं प्रत्येक वेळेला तूच काही करणं आवश्यक आहे असं नाहीये, दे इकडे मी सुद्धा जरा वाढते, हे पण मीच वाढणार, ते पण मीच वाढणार, हे पण मीच करणार आणि ते पण मीच करणार. आजी म्हणते झालं एक दिवसासाठी हा उत्साह टिकवून ठेवू नकोस बरं का पौर्णिमा, अशीच कामं कर. पौर्णिमा म्हणते हो आजी, तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्हाला वाढू का, घ्या हे तुम्हाला वाढते, हे तुम्हाला वाढते, असं म्हणत पौर्णिमा घरातून बाहेर काढायच्या भीतीने या सगळ्यामध्ये ही गोष्टी करायला सुरुवात करते. तोपर्यंत भूमी खाली येते आणि आजी म्हणते भूमी तुम्ही निघालात का? यावरती भूमी सांगते हो आजी मी निघालेली आहे डॉक्टरांकडे. त्यावरती आता इकडे आजी म्हणते एक काम कर, थोडंसं नाश्ता करून जा. यावरती आता भूमी सांगायला लागते नाही आजी, खरं सांगू तर मला ना मानसीने आधीच गव्हाची लापसी करून मनूने मला खायला दिली होती आणि त्यामुळे ती लापशी मी खाल्लेली आहे आणि यामुळे मला आता सध्या तरी भूक नाही आहे. काहीही झालं तरी सुद्धा सध्या आता मी काही खाणार नाही, मी आल्यावरती जेवेन ना. आजी म्हणते ठीक आहे, डॉक्टर जे काही बोलतात ते नीट ऐकून घे, व्यवस्थित तुझे प्रश्न वगैरे विचार आणि मग या लवकरच घरी, असं म्हणत आजी त्या दोघांचाही निरोप घेते आणि आता इकडे आकाश आणि भूमी निघतात. तोपर्यंत आता आकाश भूमी बाहेर पडल्यावरती निलांबरीला लगेचच काम आठवतं, म्हणजे तिला रागिणीने तिच्या मागावरती राहायला सांगितलेलं असतं ना, त्यामुळे निलांबरी उठते आणि मला जायला पाहिजे असं म्हणते. त्यावरती आता इकडे लगेचच म्हणायला लागते आजी काय झालं, म्हणजे लगेचच का तुम्ही निघालात, काय घाई घाईत एवढं काम निघालं असं म्हटल्यावरती मग आता निलांबरी म्हणते अहो काही नाही, मला काय काम आठवलं माहिती आहे का, अहो गॅसचा सिलेंडर येणार आहे आणि मग ज्या वेळेला गॅस सिलेंडर तिकडे येईल त्यावेळेला आम्ही जर का तिकडे नसू ना तर प्रॉब्लेम होईल आणि यांना काही माहीत नाही आहे हो, काहीही झालं तरी सुद्धा मला तिकडे जायला लागेल, मला जायला पाहिजे, मला हे बघायला पाहिजे, मला अचानकपणे आठवलं ना, असं म्हणत निलांबरी भूमीचा पाठलाग करण्यासाठी आजीला खोटं बोलत असते आणि धावत पळत तिकडून आता निघून जात असते. आजीला काहीच कळत नाही, पण ज्याला कळायचं त्याला कळतं, म्हणजेच पौर्णिमाला. पौर्णिमाला कळतं की अच्छा, जे काही काम आईंनी हिला दिलेलं आहे त्या कामासाठी ही गेली तर. तोपर्यंत निघता निघता निलांबरी सगळे काही फ्रुट्स वगैरे गोळा करते. नाही नाही मला जरा खाता वगैरे नाही ना आलं गडबडीमध्ये, मग घरी जाऊन हे फ्रुट्सच खाईन म्हणते, असं म्हणत फ्रुट्स घेऊन हवरी निलांबरी तिकडून निघते. तोपर्यंत मानसी आता इकडे आजीला जेवण देत असते, आजीला काय हवं नको पाहत असते. निलांबरी निघते आणि ती डायरेक्ट भूमीच्या मागावरती हॉस्पिटलमध्ये येते. इकडे भूमी आता डॉक्टरांची इकडे आलेली असते. आकाश, भूमी आणि डॉक्टर हे तिघजण बसतात आणि आता आकाश सांगायला लागतो काही नाही, थोडे हिला चक्कर येते आणि बरेच दिवस रुटीन चेकअप सुद्धा आता झालेलं नाही आहे आणि त्यासाठी आम्ही इकडे आलोत असं म्हटल्यावर ते डॉक्टर म्हणतात ठीक आहे असं म्हणत डॉक्टर भूमीला आता चेक करतात. सगळे तिचे काही रिपोर्ट असतात ते रिपोर्टची सॉफ्ट कॉपी मागवतात. तोपर्यंत निलांबरी तिकडे पोहोचलेली असते. निलांबरी विचार करते काय करू काय करू, आता भूमीचं आतमध्ये काय चाललंय हे कसं शोधून काढू असा विचार करत आता ती एका ठिकाणी बसलेली असते आणि आता तोपर्यंत तिला रिसेप्शनिस्ट विचारते काय मॅडम तुमचं नाव काय, काय हवंय तुम्हाला, असं म्हणत आता इकडे ती निलांबरीची चौकशी करते. निलांबरी नाव काही सांगत नाही आणि तिला ठसका लागण्याची ॲक्टिंग करते. ठसका लागलाय म्हणून मला थोडंसं पाणी द्याल का, असं ती रिसेप्शनिस्टला विचारते. रिसेप्शनिस्ट म्हणते हो हो नक्कीच, पाणी तुम्हाला हवे ना, मी तुम्हाला पाणी देते, असं म्हणत रिसेप्शनिस्ट पाणी देण्यासाठी आता इकडे वळते. तोपर्यंत निलांबरी तिकडून नजर चुकवते. नजर चुकवून निलांबरी तिकडून आता निघते आणि तडक आकाश आणि भूमी हे ज्या डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेलेले असतात त्या केबिनच्या दिशेने यायला लागते. ज्या वेळेला ती केबिनमध्ये येते पाहते तर काय, एकटा आकाश बसलेला आहे, म्हणजे भूमी चेकअपसाठी गेले तर नाही नाही मला सगळी नजर ठेवली पाहिजे, जरा इकडची तिकड नजरे हलली तर मात्र काहीतरी गडबड होईल आणि रागिणी मॅडम माझ्यावरती रागवतील. म्हणून आता ती इकडे तिकडे पाहते, भूमी कुठे गेले हे सगळं पाहते. तोपर्यंत भूमी चेकअपसाठी आलेली असते. भूमी ज्या वेळेला चेकअपसाठी येते त्यावेळेला डॉक्टर तिला चेक करत असतात आणि आता भूमीला विचारत असतात कधीपासून तुम्हाला हा त्रास होतोय. भूमी सांगते काही दिवस झाले थोडंसं जास्त जरा गरगरायला लागले आणि त्यावरती डॉक्टर म्हणतात मळमळतं का तुम्हाला? त्यावर भूमी सांगते नाही, तुम्ही मला सांगितलं होतं की ज्या वेळेला सकाळी उठाल त्यावेळेला गोड बिस्किट किंवा काहीतरी असं गोड खा, तर मी उठल्यावरती हेल्दी असं गोड काहीतरी खाते, तिथपासून मला आता मळमळत नाही आहे, पण चक्करचं हे हल्ली सुरू झालेलं आहे. असं म्हटल्यावरती डॉक्टर भूमीचं सगळं चेकअप करतात आणि भूमीच्या तब्येतीचं डिटेलमध्ये ॲनालिसिस करत असतात. हे सगळं चालू असताना अचानक डॉक्टरांच्या मोबाईल वाजतो. मोबाईलवरती एक मेसेज येतो. डॉक्टर भूमीला चेक करता करता मोबाईल पण चेक करतात आणि भूमीचे रिपोर्टची सॉफ्ट कॉपी तिकडे आलेली असते आणि त्यावरती डॉक्टर ती सॉफ्ट कॉपी चेक करता करता भूमीला सुद्धा चेक करत असतात. सॉफ्ट कॉपी चेक करत असताना डॉक्टरांच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव इकडे भूमी पाहते आणि नक्की ह्यांना काय मेसेज आलाय किंवा काय झालंय असं भूमीला आता मनामध्ये विषय येतो. आकाश इकडे केबिनमध्ये भूमी आणि डॉक्टरांची वाट पाहत बसलेला असतो. त्याला अचानक कामाचा फोन येतो, पण डॉक्टरांच्या केबिनमध्ये नेटवर्क नसल्यामुळे आकाश थोडासा गडबडतो आणि तो विचार करतो नाही मला आता इथे रेंज नाही आहे तर मला बाहेर जायला पाहिजे जेणेकरून तिकडे मला रेंज येईल. म्हणून आकाश हॅलो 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 असं म्हणत बाहेर यायला निघतो. बाहेर निलांबरी बसलेली असते. निलांबरी चांगलीच हादरते. अरे बापरे, याने जर का मला पाहिलं तर माझं काही खरं नाही आहे असं म्हणत निलांबरी तिकडून उठते आणि तोपर्यंत आकाश बाहेर येतो. आकाश बाहेर यायला आणि समोरून समोरून रिसेप्शनिस्ट यायला एकच गाठ पडते. रिसेप्शनिस्ट आता इकडे पाणी घेऊन निलांबरीसाठी आलेली असते.
निलांबरीने खोकला आणण्याचं नाटक केलेलं असतं आणि मला पाणी द्याल का असं रिसेप्शनिस्टला बोललेली असते. तोपर्यंत रिसेप्शनिस्ट पाणी घेऊन येते आणि ती आकाशला म्हणते, आत्ता इथे एक मॅडम बसल्या होत्या, तुम्ही त्यांना पाहिलं का? आकाश म्हणतो, नाही नाही, मी तर जस्ट केबिनमधून बाहेर आलेलो आहे, मला नाही माहिती कोणत्या मॅडम ते. यावरती आता ती विचार करते, काय बाई आहे, आली काय इकडे, पाणी काय मागितलं, गेली काय. आता तोपर्यंत भूमीचं चेकअप झालेलं असतं आणि आकाश फोनवरती बोलण्यासाठी बाहेर गेलेला असतो. त्यानंतर भूमी सांगते, काय झालं डॉक्टर, मोबाईलमध्ये काय आलेलं आहे? यावरती डॉक्टर सांगतात, मघाशी तुमचे जे काही हे केले ना चेकअप, त्याचे सॉफ्ट कॉपी आलेले आहेत आणि त्या सॉफ्ट कॉपी मी पाहते आहे. भूमी म्हणते, डॉक्टर काही प्रॉब्लेमॅटिक तर नाही आहे ना? यावरती मग आता डॉक्टर म्हणायला लागतात, नाही नाही, तसं काही प्रॉब्लेमॅटिक वगैरे नाही आहे, म्हणजे बाळ ठीक आहे. भूमी सांगते, बाळाच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहे ना? त्यावरती मग आता सांगायला लागतात डॉक्टर, नाही, बाळाची वाढ व्यवस्थित आहे, बाळाचं सगळं व्यवस्थित आहे, प्रॉब्लेम बाळाचा नाही आहे, प्रॉब्लेम तुमचा आहे. भूमी म्हणते, काय? यावरती डॉक्टर म्हणतात, हो, मी तुम्हाला याआधी पण सांगितलं होतं की तुमचं शरीर कमकुवत आहे, तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यायला पाहिजे. व्यवस्थित शरीराची काळजी घेतली नाही तर तुमचं शरीर या सगळ्यामध्ये सक्षम होणार नाहीये आणि तसंच घडलेलं आहे. मानसिक ताण किंवा व्यवस्थितपणे शरीराची काळजी न घेतली गेल्यामुळे बाळ आतमध्ये सुखरूप आहे, पण तुमचं शरीर वीक झालेलं आहे आणि डिलिव्हरीच्या वेळेला देव न करो काहीतरी बरं वाईट बरं वाईट होऊ शकतं, बरं तर नाही झालं तर वाईटच होऊ शकतं. त्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की तुम्ही या सगळ्यामध्ये या गोष्टीचा पुन्हा विचार करावा. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, काय बोलताय डॉक्टर, तुम्ही कसला विचार करायला सांगताय? नाही नाही, या सगळ्याचा विचार आता मला काही करायचा नाहीये, तुम्ही हे काय बोलताय? डॉक्टर म्हणतात, मी या सगळ्यामध्ये जे योग्य आहे ना तेच सांगत आहे. म्हणजे आता मला असं वाटतंय की तेरा वीक पर्यंत, जोपर्यंत तेरा आठवडे आहेत ना तोपर्यंत आपण सर्जिकल अबॉर्शन करू शकतो आणि त्यामुळे मी तुम्हाला तोच सल्ला देईन, कारण जर तुम्हाला तुमची हेल्थ ही चांगली ठेवायची असेल तर या सगळ्यामध्ये या गोष्टी करणं तुम्हाला भाग आहे, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. असं म्हणत डॉक्टर या सगळ्यामध्ये भूमीला आता होणाऱ्या कॉम्प्लिकेशन्सची किंवा या सगळ्यामध्ये जी काही प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात त्या सगळ्या प्रॉब्लेमची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये भूमीला व्यवस्थितरित्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेण्यात यावी. भूमी म्हणते, नाही नाही डॉक्टर, हे बाळ माझ्या आकाशसाठी किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट फक्त मला माहिती आहे. माझा आकाशनं या सगळ्यामधून खूप मोठ्या ट्रॉमामधून चाललेला आहे, त्याला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि त्यामध्ये आता एक हे बाळच आहे जे आमच्या दोघांची उमेद आहे, त्यामुळे मी माझ्या बाळाला आकाशच्या मांडीत जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं मी त्याला वचन दिलंय. तो आपल्या माणसांसाठी खूप भावूक आहे. या सगळ्यामध्ये त्याला जेव्हा समजेल की माझ्या जीवाला धोका आहे तर त्याला खूप त्रास होईल. मी तुम्हाला एकच विनंती करू इच्छिते की तुम्ही आकाशला काही सांगू नका. डॉक्टर म्हणतात, हे बघा, मला या सगळ्यामध्ये या गोष्टी करायला जमणार नाहीत. तुमच्या तब्येतीला जर का धोका आहे तर तो मला आकाशपर्यंत पोहोचवायला पाहिजे. मी तुमच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ इच्छित नाही किंवा मी रिस्क घेऊ शकत नाही, मी डॉक्टर आहे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, ऐका ना डॉक्टर, म्हणजे माझा आकाश आहे ना, या आत्ताच्या या परिस्थितीमध्ये त्याच्या जगण्याची आशा फक्त हे एक बाळ आहे. आज जर का तुम्ही त्याला हे सगळं सांगितलं ना तर पुढचा मागचा कोणताही विचार न करता तो आमच्या बाळाचा विचार नाही करणार, तो फक्त माझा विचार करेल. माझा विचार करत तो आपल्या बाळाला सुद्धा हे करेल. त्यामुळे प्लीज डॉक्टर प्लीज मी तुम्हाला विनंती करते, काही झालं तरी तुम्ही आकाशला हे सगळं काही सांगू नका, प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा प्लीज तुम्ही हात जोडू नका, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा मला हे नाही करता येणार. यावरती भूमी सांगते, प्लीज डॉक्टर प्लीज मला आकाशसाठी हे सगळं करावं लागेल, कारण या सगळ्यामध्ये आकाशला जपणं हे सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी मला हे सगळं करायलाच पाहिजे. प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये या गोष्टी कन्सिडर करा आणि काहीही झालं तरी सुद्धा माझ्या आकाशला याच्यामधलं काही काही कळू देऊ नका. हे सगळं चालू असताना निलांबरी बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत असते. नक्की हिचं काय चाललंय, म्हणजे आता ही डॉक्टरांच्या समोर हात का जोडते, डॉक्टरांच्या समोर हात जोडून हिला काय मिळणार आहे, काहीही तिला आता कळत नसतं. आणि आता या सगळ्यामध्ये ती विचारच करत बसते की नक्कीच काहीतरी गोष्टी आता झाल्यात, हिला आकाशपासून काही लपवायचं आहे का, काय झालंय असा विचार करत असताना मात्र आता इकडे निलांबरीला काही गोष्टी कळत नसतात. यावरती डॉक्टर म्हणतात, प्लीज प्लीज तुम्ही हे असे हात वगैरे जोडू नका, कारण या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी नॉर्मलरित्या कशा होतील यासाठी आपण प्रयत्न करू, पण मी तुम्हाला कोणताही शब्द वगैरे काही देऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती आकाश तिकडे येतो आणि भूमी, अगं काय झालं, तू अशी हात जोडून का उभी आहेस, डॉक्टर काही प्रॉब्लेम झालाय का, काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही मला सांगा काय झालंय, असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता भूमीला काय प्रॉब्लेम झालाय असं खोदून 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 विचारत असतो आणि तू हात जोडून का उभी आहेस हा त्याला सगळ्यात महत्त्वाचा पडलेला प्रश्न असतो. त्यावरती भूमी आता सारवासारव करायला लागते आणि भूमी सांगायला लागते, अरे नाही आकाश, डॉक्टर म्हणजे देवाचं दुसरं रूप आहेत की नाही, तर मला असं वाटलं की या सगळ्यामध्ये डॉक्टरांना मी अभिवादन करते आहे, डॉक्टरांचे हात जोडते आहे की त्यांनी या सगळ्यामध्ये आपल्या बाळाला आणि मला सुखरूपपणे ठेवण्याची जबाबदारी जी काही घेतली ना त्यासाठी मी त्यांचे आभार मानत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, असं असेल ना तर तूच काय, मी सुद्धा या सगळ्यामध्ये डॉक्टरांचे आभार मानणार आहे आणि डॉक्टरांना या सगळ्यामध्ये मी सुद्धा thank you म्हणणार आहे. मी सुद्धा डॉक्टरांचे आभार मानणं तितकंच गरजेचं आहे. असं म्हणत इकडे आता आकाश सुद्धा आभार मानायला लागतो. डॉक्टर म्हणतात प्लीज प्लीज तुम्ही हे असं काही करू नका, कारण या सगळ्यामध्ये जे काही चाललंय ना ते फक्त माझं कर्तव्य आहे, मी माझं कर्तव्य निभावत आहे आणि त्यामुळे तुम्ही हात जोडून मला हा असा हे करू नका, कारण माझं कर्तव्य करण्यामध्ये मी कोणतीही कसूर काही करणार नाही. असं म्हणत डॉक्टर या सगळ्यामध्ये आता त्या दोघांनाही समजवत असतात की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही हात जोडू नका. पण नीलांबरी हे सगळं ऐकते आणि ती विचार करते काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत इकडे आता इकडे रागिणीची अवस्था बिकट झालेली असते. रागिणी चिडलेली असते, काय तुझी आई अजून राहिली तरी कुठे, काय झालंय हे सगळं, तिला तिला या सगळ्यामध्ये मला बातमी देता येत नाहीये का? नाही नाही, एक काम धड काही करणार नाहीये. तोपर्यंत पौर्णिमा म्हणते, हो अहो ती हॉस्पिटलमध्येच गेले ना, होईल येईल सगळं, पण इथे उकडतंय किती. यावरती आता इकडे पौर्णिमाला नीलांबरी चिडते आणि ती बोलायला लागते, काय चाललंय काय, तू काय एसी मध्येच जन्माला आली होतीस का? तुम्ही मायले की या दोघी जणी अगदी विचित्र आहात. यावरती पौर्णिमा म्हणते, आता तुम्ही माझ्या आईवरती का बरं हे सगळं करताय, माझ्या आईला या सगळ्यामध्ये पाडण्याची तुम्हाला काय गरज आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र नीलांबरी म्हणते, तुझी आई आहे ना त्याच लायकीची आहे, तुझी आईचा फोन का नाही आलेला आहे अजून, बघ तरी. रागिणी चिडलेली असते. त्यावेळेला आकाश म्हणतो, आई तू शांत हो. तितक्यात नीलांबरीचा कॉल येतो. नीलांबरीचा कॉल आल्यावरती नीलांबरी या सगळ्यामध्ये सांगायला लागते की हॅलो रागिणीताई, तुम्ही एक सगळ्यात महत्त्वाचं काम करा, ते म्हणजे तुम्ही ना एक डायरी ठेवा, डायरी मेंटेन करा, त्याच्यामध्ये माझ्याबद्दल किती पैसे झाले किंवा माझ्यावरती किती माझं हे सगळं झालेलं आहे. आत्ता तुमच्याकडे फुटकी कवडवी सुद्धा नाहीये ना, तर मग तुम्ही मला या सगळ्यामध्ये पैसे कसे देणार? ते पैसे तुम्ही मला असे लिहून ठेवा आणि ज्या वेळेला तुमच्याकडे पैसे येतील त्यावेळेला हे पैसे तुम्ही मला द्या. अशा गोष्टी ज्या वेळेला घडतील ना तेव्हाच या सगळ्यामध्ये आपल्याला आपला हिशोब पूर्ण करता येईल, कारण मी तुम्हाला माहिती द्यायची, कितपर्यंत माहिती द्यायची, कधीपर्यंत द्यायची. यावरती आता मात्र इकडे रागिणी म्हणते, पण बातमी काय आहे? नीलांबरी सांगायला लागते, अहो भूमी गेली होती डॉक्टरांकडे, काहीतरी अशी गोष्ट आहे, डॉक्टरांनी तिला सांगितले, ती खूप सिरियस होऊन बाहेर आली, पण पण ना नक्की तिने आकाशला काही सांगितलेलं नाहीये. आता मात्र रागिणीला एक गोष्ट कळते की भूमीने आकाशपासून काहीतरी सत्य लपवलं, पण हे काय सत्य लपवलंय हे मात्र काही कळाले नसतं.
इकडे भूमी आता डॉ देवी आईच्या इथे येते आणि ते सांगायला लागते, मला माफ कर देवी आई, आज पहिल्यांदा मी आकाशपासून खूप मोठं सत्य लपवलेलं आहे आणि या सगळ्यामुळे मला आता माफ कर. पण आकाशला जर का मी सत्य सांगितलं तर आकाश आकाश या सगळ्यामध्ये बाळाचा विचार नाही करणार, माझा विचार करेल. मला माझ्यासाठी नाही तर बाळासाठी हे खोटं बोलावं लागेल. रागिणी विचार करत असते, काय नक्की आता भूमी खोटं बोलली असेल, भूमी काय बोलली असेल की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता तिला आकाशसोबत खोटं बोलायला डॉक्टरांनी असं काय सांगितलं असेल. तिच्या डोक्यामध्ये सतत विचार येत असतो, कसं करू, काय माहिती काढू. तिला काही माहिती कळत नसते पण काहीतरी ही लपवती आहे. कसं काय ही माहिती काढायची तो विचार करत असते ती. आणि भूमी मात्र ही माहिती आकाशपासून कशी लपवता येईल, त्याला सत्य कसं कळणार नाही हा विचार करत असते. आता भूमीची माहिती लपवणं योग्य आहे का, यामुळे भूमीच्या जीवाला काही धोका होऊ शकतो का, आणि या सगळ्यामध्ये रागिणी या सिच्युएशनचा फायदा घेणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.